नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळकी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जी गोष्ट करणार आहे ना, ती सुरुवातीला तुम्हाला ऐकून थोडी विचित्र वाटू शकेल आणि असं वाटेल की हे काय नवीन काढलंय यांनी. तर पण मी ते तुम्हाला ह्याचा विश्वास देते की ही जर तुम्ही गोष्ट केली तर तुमचं पैशाशी असलेलं नातं बदलेल. तर आता काय करणार आहे आपण, तर आपण आज पैशाला ho'oponoponoची जी हवायन प्रार्थना आहे ती वापरून एक पत्र लिहिणार आहे. तर पैशाला का पत्र लिहायचं आहे असं तुम्ही म्हणाल, तर बऱ्याच वेळेला ना आपलं पैशाशी एक खूप असं विचित्र नातं असतं. बऱ्याच वेळेला आपण पैशाला दोषी ठरवतो की आपलं जे काही स्वप्न पूर्ण होत नाही त्याचं न ते पूर्ण न होण्याचं कारण पैसा आहे, कारण पैसा आला तर सगळं होईल, किंवा म्हणजे आपण असं पैशाला आपला शत्रू समजतो, किंवा असं वाटतं की पैसा हातातनं निघून जाईल म्हणून तो आपण त्याला चिकटून राहतो, घट्ट पकडून ठेवतो, किंवा आपण दुसऱ्याला जास्त मिळाला तर आपल्याला काळजी वाटते की आता आपल्याला मिळेल का नाही, किंवा पैसा मिळाला तरी आपल्याला एक भीती असते की हा, की हा संपून जाईल किंवा पुरे पुरा पडेल का नाही, किंवा आता पैशामुळे आपण आपल्या ह्याच्यातनं काही वाईट तर होणार नाही ना, कारण असं कधी कधी लहानपणी ऐकलेलं असतं की पैसा बऱ्याच वाईट गोष्टींना आपल्याबरोबर घेऊन येतो. सो असे खूप गोष्टी असतात आणि हा जो आहे तो मनी माइंडसेटची गोष्ट आहे. तर आता मनी माइंडसेटवर व्हिडिओ केलेला आहे, पैशासाठी संबंधी बरेच व्हिडिओ केलेले आहेत, तर बघितले नसतील तर जरूर बघा. तर आज आपण काय करणार आहे की एक hooponopono जी हवायन प्रार्थना आहे त्याच्याबद्दल एक दोन मिनिटात सांगते, कारण त्यालाही त्याचेही सगळे व्हिडिओ केलेले आहेत, पण तुम्ही आज पहिल्यांदा बघत असाल तर hooponopono एक हवायन प्रार्थना आहे ज्याच्यात चार वाक्य असतात फक्त. I am sorry, please forgive me, thank you आणि I love you. आता ही वाक्य इंग्लिशमध्येच म्हणायला पाहिजे असं नाही, तुम्ही मराठीत पण ही म्हणू शकता. आज आपण मराठीतच पत्र लिहिणार आहे ते वापरून. तर आता ही ह्याचा अर्थच आहे ho'oponoponoचा टू सेट राईट, म्हणजे कुठलीही गोष्ट नीट करणे. तर आता आपण आपलं नातं नीट करतोय ना, पैशाशी आपल्याला नातं सुधारायचं आहे आणि ही रिलेशनशिपसाठी म्हणजे नातेसंबंध सुधारण्यासाठी प्राचीन कालापासून हवायन लोक वापरतात. आणि बऱ्याच वेळेला फक्त असं असतं की आपण ho'oponoponoमध्ये ब्रह्मांडाला म्हणतो किंवा युनिव्हर्सला, जे काही तुम्ही म्हणता त्यांना सांगतो की माझ देव असेल, की माझं हे जे प्रोग्रॅमिंग आहे की ज्याच्यामुळे मला हे आता परिस्थिती दिसते आहे ते पुसून टाक, म्हणजे आपलं अवचेतन मनाचं प्रोग्रॅमिंग पुसायला आपण सांगतो. आणि म्हणून आपण म्हणतो की मी ते कॅरी केलंय म्हणून I love I am sorry असं. पण आता पैशाशी बघा काय करायचं की नेव्हिल गॉडर्ड म्हणतात की पैशाशी तुम्ही तुमचा फ्रेंड आहे, तुमचं हितचिंतक आहे असं बोला. तर म्हणून मी हे दोन गोष्टी कंबाईन केलेल्या आहेत, एकत्र करून ना त्याचा खूप जास्त इफेक्ट होतोय माझ्या लक्षात आलं, म्हणून आज तुमच्या तुमच्याबरोबर हे शेअर करते आहे.
आणि एकतर आपण लिहितो ना तेव्हा अजून आपल्या म-, म्हणजे जे मेंदूत आणि हे असतं ते आपल्या ॲक्च्युली हातातनं त्या कागदावर उतरतं आणि ना भावनांचा पण खूप छान निचरा होतो. आपण एक थोडासा जास्त विचार जातो आपला त्या करताना. नुसतंच आपण तोंडी म्हणलं की त्याचा प्रभाव एवढा येत नाही जेवढा पत्र लिहून येतो. आणि आम्ही ज्या काळातले त्या काळात तर आम्ही पत्रच लिहायचो लोकांना. सो तुम्ही नवीन पिढीला कदाचित ही कल्पना माहीत नसेल पत्र लिहायची, पण तरीसुद्धा या गोष्टीसाठी मात्र ॲक्च्युली तोंडी न करता, व्हॉट्सॲपवर मेसेज न टाकता, काही ईमेल न करता ॲक्च्युली हाताने पत्र लिहा. तर अ, पैसे आपल्याला आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीला पत्र लिहायचं आहे असं आपण आज हे पत्र लिहिणार आहे. म्हणून सुरुवातीला सगळ्यात काय करा, एक कागद आणि पेन घ्या. पहिल्यांदा दोन तीन छान अगदी, अ, श्वास घ्या, एकदम शांत बसा. हे काही घाई न करायचं टेक्निक नाहीये, त्यामुळे एकदम दीर्घ श्वास घ्या, शांत व्हा, हृदयावर हात ठेवा आणि ह्या हृदयाच्या स्पेसमधनं आपल्याला हे पत्र लिहायचं आहे, कारण हे मनापासून आपल्याला करायचं आहे. प्लीज टेक्निक असं आहे हे नाही लगेच काहीतरी आपल्याला खूप पैसे येतील असं हे करू नका. आपल्याला आधी आपल्या भावना, पैसा ही एक समोर आपली प्रिय व्यक्ती आहे आणि ती-, तिला आपण उद्देशून हे करतो आहे, या सगळ्या भावनेतनं आपल्याला हे पत्र लिहायचं आहे. सो म्हणून, अ, अगदी शांत मनाने वेळ काढून हे पत्र लिहा. आज मी थोडं तुम्हाला काही गाईडलाईन देणार आहे. आपण जी चार वाक्य म्हणणार आहे त्यांच्या पुढे काय काय लिहायचं आहे, पण ही एक फक्त गाईडलाईन आहे. हे तुम्हाला जी वाटतायत वाक्य, तुमच्या मनातनं जी तुमच्या भाषेत जी वाक्य येत आहेत ती तुम्ही तिथे लिहा. सो हे एक आयडिया येण्यासाठी या गोष्टींची मी आज एक सॅम्पल तुम्हाला देत आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या शब्दात लिहिलं तर जास्त फ-, फ-, फरक पडेल, कारण आपण आपल्या व्यक्तीला आपल्या शब्दात आप-, बोलतो ना, त्यामुळे तसं करा तुम्ही. तर, अ, सुरू करा. अर्थात, अ, आपल्याला प्रिय व्यक्तीला लिहायचं आहे, त्यामुळे प्रिय पैसा असं हे पहिलं तिथे लिहा आधी. आणि मग आता आपण चार जी वाक्य असतात I am sorry, तर त्याच्यापासून पहिल्या मला क्षमा कर यापासून सुरू करूया. आता कशा कशाची आपण, अ, साठी आपण क्षमा मागतोय बघा. मला क्षमा कर, अ, मला माफ कर, म्हणजे की मा-, की तुला वाईट म्हणले त्या सर्व वेळांसाठी पैशाला आपण म्हणतो की मला माफ कर. मला माफ कर की मी विचार केला की तुझी इच्छा बा-, बाळगल्याने मी लोभी किंवा भौतिकवादी आहे, अ, आहे. अ, म्हणजे काय, मटेरियलिस्टिक आहे, आपल्याला असं वाटतं. हे सगळे आपले स्वतःचे विचार असू शकतात. मग मला माफ कर, अ, करा की मी भावनिक पोकळी भरण्याचा प्रयत्न करताना तुला बेफिकीरपणे खर्च केले. म्हणजे आपण जे हल्ली, अ, म्हणजे लो वाटत असेल लोक तेव्हा किंवा म-, वाईट वाटत असेल तर लोक शॉपिंग करतात, हे त्याच्यासाठी आहे की बऱ्याच वेळेला आपण असं वाटतं की कुठली तरी वेगळीच पोकळी आपण पैसे खर्च करून भरू शकतो आणि अशा वेळेला न विचार करता पैसे खर्च केले जातात. तर म्हणून आपण इथे हे घेतोय उदाहरण. अ, मला माफ, अ, कर, मी भीतीने तुला साठवून ठेवले आणि तुला वाहू दिले नाही.
मला माफ कर, ज्यांच्याकडे तू होतास त्यांचा राग बाळगला, जणू त्यांच्या आयुष्यात तुझी उपस्थिती माझी समृद्धी कमी करते. अगदी साधे आपल्या नेहमीच्या भावना आहेत, सगळ्यांच्या मनात कधीतरी अशा एक गोष्टी येतात. मला माफ कर की मी असा विचार केला की तुझी कमतरता आहे. म्हणजे आपण म्हणतो अबंडंट माइंडसेट पाहिजे, तर बऱ्याच वेळेला आपला लॅक स्कॅर्सिटी माइंडसेट असतो की कमी आहे जगात, कुणाला दुसऱ्याला मिळालं तर मला मिळणार नाही असा जो विचार येतो, तर ते त्याच्यासाठी आपण माफी मागतोय. मला माफ कर ज्यावेळी मी तुला नाकारले कारण मी तुला स्वीकारण्यास पात्र नव्हते असे मला वाटले. म्हणजे आपण म्हणतो की आपली वर्थ नाही आहे तशी, म्हणून आपण बऱ्याच वेळेला नाकारतो. सो म्हणून या ह्याच्यात पैशाचा काहीच दोष नसतो, पण म्हणून आपण त्यासाठी पैशाची माफी मागतोय. सो ह्याच्या पुढे तुमची काही मनात जी आत्ता हे लिहिल्यानंतर ऐकल्यानंतर जे तुमच्या मनात येते ते तुम्ही ह्याच्या खाली जरूर ॲड करा. आता दुसरी वाक्य आहे की आता आपण म्हणलं की मला माफ करा, आता कृपया मला क्षमा करा. I am sorry, please forgive me जे आपण म्हणतो ते आता कृपया क्षमा करा. कशासाठी? कृपया मला क्षमा कर की मी तुला शत्रू बनवले जेव्हा तू कधीच माझ्या विरोधात नव्हतास. कृपया मला क्षमा कर ज्यावेळी मी माझ्या स्वतःच्या निवडी आणि विश्वास पाहण्याऐवजी माझ्या समस्यांसाठी तुला दोष दिला. म्हणजे आपण पैशाला बऱ्याच वेळा दोष देतो की पैसा नाही आहे म्हणून प्रॉब्लेम आहे किंवा असं, पण आपण काय काय आत्तापर्यंत निर्णय घेतलेले आहेत, आपण काय त्या पैशासंबंधी कसे वागलेलो आहे हे आपण तपासत नाही, म्हणून आता आपण तिथे क्षमा मागतोय. कृपया मला क्षमा कर की मी तुझा आदर केला नाही, तुला निष्काळजीपणे फेकून दिले किंवा तू काहीच नाहीस असे वागलो. कृपया मला क्षमा कर की मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, नेहमी वाईट घडण्याची वाट पाहिली, तू राहशील असा विश्वास कधीच मनात ठेवला नाही. बघा, बऱ्याच वेळेला आपली खूप इन्सिक्युरिटी असते, पैसा आला तरी आपल्याला सारखी ती काळजी असते, आपण ते आनंद पण घेऊ शकत नाही, कारण असं वाटतं की हा टिकणार नाही, हा जाईल असं. सो म्हणून आपण आता क्षमा मागितली. तर आता हे बघा की हे दोन गोष्टी आहेत जिथे आपण मनातल्या सगळ्या गोष्टी पैशाबद्दलच्या इथे आपण लिहून त्या एक्नॉलेज करतोय, त्या आपण कबूल करतोय की हां हे माझे विचार आतापर्यंत होते. सो म्हणून हे फार महत्त्वाचं आहे की लिहिणं, आणि नंतर देखील एखादी गोष्ट आठवली तर तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. आता आपण खरं बदल कुठे घड सुरू होतो की आपण जे पुढचे ज्या दोन हे घेणार आहे, I am sorry please forgive me नंतर येतं thank you. So आता आपण धन्यवाद करणार आहे पैशाला. सो आता आपण पैशाची जी कमतरतेच्या मेंटॅलिटीवरनं आता आपण कशासाठी तरी आपण ग्रेटफुल आहोत, कारण हे आपण कधी विचार करत नाही की ग्रॅटिट्यूड त्याच्याबद्दल आपण कधी सांगत नाही, मनात आणत नाही की पैशामुळे काय काय गोष्टी शक्य होतात. सो आता इथे आपलं एनर्जी बदलायला लागते, एनर्जी जो ट्रान्सफॉर्मेशन आहे तो इथे व्हायला लागतो. तो आता बघा की धन्यवाद कशा कशासाठी द्यायचा आहे. तर धन्यवाद मला खरोखरच गरज असताना नेहमी तिथे असल्याबद्दल.
धन्यवाद माझ्या डोक्यावरच्या छताबद्दल, माझ्या टेबलावरील अन्नाबद्दल आणि माझ्या अंगावरील कपड्यांबद्दल. आता ही लिस्ट खूप मोठी होऊ शकते, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेवढ्या गोष्टी तिथे घालू शकता. धन्यवाद तू मला दिलेल्या अनुभवांबद्दल, म्हणजे शिक्षण असेल, प्रवास असेल, आठवणी असेल, कारण सगळीकडे पैसा हे लागतोच. सो सगळ्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यासाठी आपण पैसा वापरलाच आहे. मग धन्यवाद तू देतोस त्या स्वातंत्र्याबद्दल, तू शक्य करतोस त्या निवडींबद्दल. धन्यवाद तू मला जबाबदारी, शिस्त आणि आत्मसन्मानाबद्दल शिकवलेल्या मौल्यवान धड्यांबद्दल. धन्यवाद तू दर्शवतोस त्या संधीबद्दल, तू उघडतोस त्या दरवाजांबद्दल, तू साकार होण्यास मदत करतोस त्या स्वप्नांबद्दल. धन्यवाद तुझ्या अमर्याद उपलब्धतेबद्दल. धन्यवाद नेहमी फिरत राहिल्याबद्दल. धन्यवाद नेहमी वाहत राहिल्याबद्दल. सो एनर्जीसारखा आहे पैसा, हा नेहमी इकडून तिकडे फिरत असतो लोकांच्या आयुष्यात. सो ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण धन्यवाद म्हणतो आहे. तुमच्या भाषेत अजून तुम्ही खूप गोष्टी इथे ह्याच्यामध्ये घालू शकता. तुमच्या मनात जे काही तुमच्या प्रिय पैशाला काय सांगायचं असेल ते इथे लिहा. आता शेवटचं जे वाक्य आहे की मी तुझ्यावर प्रेम करतो, तर कशा कशासाठी, तर आता ते ते आपण स्पष्टपणे सांगूया की मी तुझ्यावर प्रेम करतो, पैसा मी तुझी ऊर्जा आणि तू काय दर्शवतोस यावर प्रेम करतो करते. मी तू वाहतोस आणि फिरतोस त्या पद्धतीवर प्रेम करते. अनेक जीवांना तू स्पर्श करते करतोस. मी तुझा तुला स्वीकारण्यास इच्छुक असलेल्या असलेल्या कोणत्या कोणालाही तू उपलब्ध आहेस यावर प्रेम करते. म्हणजे कुणालाही पैसा हवा आहे, त्यांनी कष्ट केले तर सगळ्यांना मिळू शकतो. सो म्हणून आपण पैशाला म्हणतो आहे मी तू तुला खुल्या हृदयाशी आणि चांगल्या हेतूंशी जोडले जाते तेव्हा तू जगात शक्य करतोस त्या चांगुलपणावर प्रेम करतो. कारण पैसा असला तर आपण चॅरिटी करू शकतो, आपण दुसऱ्यांची मदत करू शकतो. पैसे वापरून किती लोक जगात छान छान गोष्टी करतात इतरांसाठी. सो त्या सगळ्या गोष्टींसाठी आपण पैशाला म्हणतोय की त्याच्यासाठी आपलं प्रेम आहे पैशाला. तू फक्त ऊर्जा आहेस, तटस्थ आणि शुद्ध आहेस यावर प्रेम करते. बरोबर आहे, कारण पैसा हा खरंच एनर्जी आहे. म्हणजे ती व्यक्ती त्याच्या हातात तो पडतो, ती त्याला कशी वापरते ह्याच्यावर त्याचं हे ठरतं. पण मुळात त्याचं ते काही चांगलं किंवा वाईट असं काहीच नाही आहे पैशामध्ये. आणि मी तुझ्याबद्दल कोणती गोष्ट सांगू ते मी ठरवते. म्हणजे पैशाची स्टोरी आहे ती आपण आता बघा, जी जुनी स्टोरी आपण पुसतो आहे आणि आता आपण तो अधिकार घेतो की पैशाची स्टोरी आपण आता आज नव्याने लिहित आहोत.
मी तुझ्यावर प्रेम करते आणि मी खुल्या हृदयाने आणि खुल्या हातांनी माझ्या आयुष्यात तुझे स्वागत करते. सो आता आपण आधी आपल्या जुन्या प्रोग्राम पुसण्याचा प्रयत्न केला, ॲक्नॉलेज केलं आधी, मग पुसण्याचा प्रयत्न केला, म्हणजे सांगितलं युनिव्हर्सला, ब्रह्मांडला की हे होतं, आता मला हे पुसायचं आहे. किंवा पैशाशी बोलताना आपण हे कबूल केलं की ह्या चुकीच्या मा-, धारणा माझ्या मनामध्ये होत्या आणि मग आपण त्याला कृतज्ञता व्यक्त केली, त्याच्यावर प्रेम व्यक्त केलं. तर एखाद्या व्यक्तीला आपण तुम्ही माफी मागत असाल तेव्हा कसं लिहाल, तसंच आपण पैशाला असं आपण त्याचं संबोधन करतोय, त्याच्याशी बोलत आहे, प्रिय व्यक्तीशी बोलण्यासारखं. सो आता शेवटी बघा आपण पर्सनल लेटर जसं प्रिय लिहिलेलं आहे तसं शेवटी पण तुमचं स्वतः नाव घाला, सही करा, नुसतंच पत्र लिहू नका म्हणजे. आणि आता हे पत्र तुम्ही काय करायचं या पत्राचं, तर तुम्हाला पाहिजे तितक्या वेळा तुम्ही वाचू शकता. तुम्हाला असं वाटलं की सगळं लिहून झालेलं आहे, आता तुम्हाला कळलेलं आहे, तर तुम्ही ते फाडून टाका, जाळून टाका, डायरीत वगैरे कुठेतरी ठेवायचं तर ठेवा. इथे काही असा हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे, तुम्हाला जे पाहिजे ते, ते तुम्ही करा, तुमच्या मनात जे येतं ते. आणि आता हे सुरुवातीला थोडे दिवस वाचू शकता, किंवा आता एकदा तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही फक्त पैशाबद्दल जेव्हा नकारात्मक विचार येतात ना तेव्हा ते I am sorry, please forgive me, thank you and I love you ही चार वाक्य म्हणली तरी बस आहे. कारण काय की आता तुम्ही ते कशा कशासाठी म्हणताय, काय काय हे प्रॉब्लेम आहे, कशासाठी म्हणताय, हे तुमच्या आता या पत्रानंतर एकदा लक्षात आलं ना की ते दरवेळेला सगळं अख्खं पत्र वाचायची गरज नाही. असं वाटलं की जुने पॅटर्न पुन्हा येत आहेत, पैशाबद्दल पुन्हा काळजी वाटते, पुन्हा नकारात्मक भावना येते, तर मग ते फक्त चार ह्याचे प्रेयर म्हणा आणि मग ते आपोआप तुमच्या ब्रेनमध्ये पण ते जोडलं जाईल ते कनेक्शन की कशा कशासाठी तुम्ही हे केलेलं आहे. सो हे आता आपण एक नवीन नातं, आपलं स्वतःचं एक वेगळं नातं तयार करतोय. जुने जे आपण काही आपल्या मध्ये आई लहानपणी ऐकलेल्या गोष्टी, ह्या सगळ्यांमुळे जे काही आपल्या धारणा झाल्या असतील त्या आपण मागे टाकतोय आणि एक प्रेमाचं, विश्वासाचं नातं आपण नवीन निर्माण करतो आहे. आणि म्हणून हे आज आपण असं एक पत्र लिहितो आहे पैशाला. तर ह्याच्यानंतर म्हणजे आता नवीन वर्ष येत आहे तर त्याच्या सुरुवातीला न-, जरूर करून बघा, म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात एका नवीन नात्याने तुम्ही करताय असं तुम्ही त्या-, ती भावना मनात आणा. तर आवडला तर लाईक करा, कसं वाटलं लिहून हे मला जरूर कळवा, मी ऐकायला उत्सुक आहे. ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you, नमस्कार.